सार्थ श्री दासबोध दशकबारा समा सहावा सृष्टी क्रम निरूपण श्रीराम ब्रह्म निर्मळ निश्चळ शाश्वत सार अमळ विमळ अवकाश घन पोकळ गगनाय से तया करणे ना धरणे तया स जन्मना मरणे जाणणे ना नानणे शून्यातीत ते रचे ना, ना खचे ना ते होय ना ना जायना न्याया माया तीत निरंजना पारची नाही पुढे संकल्प उठिला षडगुणेश्वर बोलिझे तयाला अर्धनारी नटेश्वराला बोलिझे दे सर्वेश्वर सर्वज्ञ साक्षी द्रष्टा ज्ञानगन परेश परमात्मा जगज्जीवन मूळ पुरुष ते मूळ माया बहुगुणी अधोमुखे गुणक्षोभिणी गुणत्रे निर्माण झाले पुढे विष्णू झाला निर्माण जानती ती कळा सत्वगुण जो करीत आहे पाळण लोक्याचे पुढे जाणीव नेणीव मिश्रित ब्रह्मा जाणावा नेमस्त याच्या गुणे उत्पत्ती होत भुवनत्रे पुढे रुद्रतमो गुण सकळ संवाराचे कारण सकळ काही करते पण तेथेची झाले तेथून पुढे पंचभूते पावली दशे ते अष्टधा प्रकृतीचे स्वरूप ते मुळीच आहे निश्चळी झाले चळण तेची वायोचे लक्षण पंचभूते आणि त्रिगुण सूक्ष्म अष्टधा आकाश म्हणजे अंतरात्मा प्रत्ये पाहावा महिमा त्या आकाशापासून जन्मा वायो आला तया वायोच्या दोन्ही झुळका उष्ण शितळ एका शितळापासून तारामयंका जन्म झाला उष्णापासून रवी वन्नी विद्युलता करुणी शीतळ उष्ण मिळवणी तेज जाणावे तया तेजापासून झाल्या आप आपाळून पृथ्वीचे रूप पुढे औषधी अमुप निर्माण झाल्या औषधी पासून रस नाना बीज नरस चौऱ्याऐंशी लक्ष योनीच वास भूमंडळी ऐशी झाली सृष्टी रचना विचाराणीला पाहिजे मना म्हणा प्रत्येवीनुमाना पात्र होईजे ऐसा झाला कार येणेची न्याये सवार सारासार विचार यास बोलिजे जे जे जे, जे थून निर्माण झाले ते ते तेथेची ते निमाले येणेची न्याय संहारले महाप्रलयी आद्य जे शाश्वत निरंजन तेथे लावावे अनुसंधान जाणते पुरुषी होत जाते नाना ना रचना परिते काहीच तगेना सारासार विचारणा या कारणे साक्षी अंतरात्मा सर्वत्र बोलती महिमा परी हे सर्वसाक्षिणी अवस्था मा पहावी मुळापासून शेवटवरी अवघी मायेची भरोवरी नाना विद्या कला कुसरी जो उपाधीचा शेवट पावेल तयास भ्रमैसे वाटेल जो उपाधी मध्ये आड केल तयास काढता गवण विवेक प्रत्ययाची कामे कैसी घडतील अनुमान भ्रमे सारा सार विचाराचे न संभ्रमे पाविजे ब्रह्म ब्रह्मांडीचे महाकारण ते मूळ माया जाण अपूर्णास म्हणती ब्रह्मपूर्ण विवेकहीन सृष्टीमध्ये बहुजन एक भोगिती नृपासन एकविष्ठाटा किती जाण प्रत्यक्ष आता ऐसे उदंड लोक सती आपणास थोर म्हणती वरी ते विवेकी जाणती सकल काही साहे समाचार कारण पाहिजे विचार बहुतांच्या बोल्या संसार नासू नये पुस्तक ज्ञाने निश्चय धरणे तरी गुरु कास या करणे या कारणे विवरणे आपुल्या प्रत्यय जो बहुतांच्या बोले लागला तो ने मस्त जाणावा बुडाला एक साहेब नसता कोणाला मुशारा मागावा इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सृष्टिक्रमनिरूपणनाम समास श्रीराम श्रीराम श्री